कोणी पिलू? दर बाळा, भाकर टाक त्याला कोणी तिथं.
पिले अजून मोठी.
टाक एखाद्याला, गरम झाल्यावर टाकतोय. मामा, गुड मॉर्निंग. दरीन बरं का बाळा. साहेब, शुभ सकाळ अर्चिताई, रामकृष्ण हरी, गुड मॉर्निंग. या जेवायला. हो का, भाकर इथे आणि इथं मेथीची भाजी शिजती. अरे वा, गरमागरम भाकरी. मग भाकर चुलीवर आहे, गॅसवर भाजी. बघा, इथं भाकरी आणि इथं गॅस. अरे वा, गरमागरम भाजी. हा, आंघोळ झाली, चहा घेतला आणि लगेच स्वयंपाक. दम कशाचा? मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर. अर्चुताई नमस्कार. मस्तच हेल्दी ना टेस्टी. मग फ्रेश फ्रेश. उठल्यावर माझं पहिला ब्रश, आंघोळ, नंतर चहा, मग नंतर स्वयंपाक. रोज पहिली आंघोळ आणि मग स्वयंपाक ताई. एवढे हातपाय दुखत आहेत ना. ताई नमस्कार. नमस्कार दादा. गणेश दादा नमस्कार. जय बाळू मामा. आरती ताई, झाली का चहा? दादा कुठे गेलेत? ते घरी गेलेत, येतील आता. आरती ताई, आंघोळ, चहा, नाश्ता झाला? मलाच गॅसवरल्या भाकरी नाही आवडती. राहुल दादा, गुड मॉर्निंग. <laughs> गुड मॉर्निंग दादा. या मेथीची भाजी आणि भाकरी खायला. स्वयंपाक चाललाय बघा, भाजी शिजती गॅसवरती आणि भाकर इथं चुलीवरती चालू आहे. एकादशी नसते का? नाही ताई, मी नाही एकादशी धरत. मी फक्त दोन मोठे एकादशी. छानच, आमच्या वहिनी साहेब आहेतच हुशार. मग राहुल दादा, जय मल्हार.
दोन एकादशी मोठ्या, महाशिवरात्री, अंगारकी चतुर्थी, जास्त उपवास नाही ताई. आपली तब्येत नाही व्यवस्थित. नमस्कार ताई, नमस्कार. ताऊ नमस्कार. गुड मॉर्निंग ताई तुम्हाला. जय मल्हार गणपती दादा. या मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर खायला चुलीवरली. हो हो, झाले, पण एवढ्या लवकर आमचा स्वयंपाक नसतो. हो, तुमचा नाश्ता असतो. नाही, आमचा एकदा स्वयंपाक झाला का मग आम्हाला परत परत वेळ नसतो ना हो. एकदा सकाळचा स्वयंपाक करून घेतला का, एकदा जेवण केलं का मग पुन्हा डायरेक्ट संध्याकाळीच. ताई, का मेथीची भाजी इथं गॅसवरती आणि का इथं भाकरी. बघितलं का? हो का, ही भाकर आहे चुलीवर, ही गॅसवर भाजी शिजती, चुलीवर टाकली ती आधी. नमस्कार मित्रांनो, आपल्या गणेश दादांकडून. आता तर कोणाला नाश्ता पाहिजे असेल तर बनवून देते आवडीनुसार. हां हां, बरोबर आहे तुमची. म्हणजे कोणीच नाही सकाळचं जेवत. मनीषा ताई ते नाही का 12, 1, 1:30 वाजता. हो ताई, 12, 1, 1:30 वाजता जेवत्यात सगळे, 12, 12:30, 1. पण आता गावाकडं कसं असतं, आम्ही करतो नाश्ता पोरं आल्यावर, पण जास्त नाही. लाईक केले आहे ताई साहेब, धन्यवाद दादासाहेब. गुड मॉर्निंग, जय बाळूमामा. त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार नाश्ता, बरोबर. गणेश दादा, जय मल्हार. हो, लय नाश्त्याची सवय नाहीच आहे आम्हाला. एकदा चहा घेतला का काय, आता स्वयंपाक झालेलाच आहे बघा. आमचा नाश्त्याच्या टायमाला स्वयंपाकच झालेला असतोय. घरापासून किती लांब आहे? 15 किलोमीटर. लाईक डन ताई, धन्यवाद राव दादा. नमस्कार गणपती दादा. 15 किलोमीटर आहे घरापासून आपला वाडा. स्टेप स्टेप गेलं तर मग जवळ आहे, पण असं वळसा घालून गेल्यावर मग लांब आहे थोडंसं. रोज येऊन जाऊन होत नाही का? नाही ना होत, नाही होत हो दादा. हा व्यवसाय असा जाऊन येऊन करायचा नाहीच आहे, इथं माणूसच लागतं. नाही होत दादा. 15 किलोमीटर रोज जायचं आणि यायचं सोपं आहे का? पाणी आहे, पाऊस आहे, तिथपर्यंत जाईपर्यंत इथं स्वयंपाक होतो आणि रोज जायचं एवढंच म्हटल्यावर नाही जमत. जातात काम असल्यावर घरी, कारण शेतीची काही कामं असतात ना, मग जावं लागतं.
इथं सगळं आपला सोबत सोबत प्रपंच आहे. माझ्या पाठीमागं सगळं बिराड आहे. पटकनी करायचं स्वयंपाक, आपलं काम काम अशी काम. रोज जायचं आणि यायचं नाही जमत ना दादा. आमच्याकडे म्हसवडकडील येतात हो का वहिनी साहेब? एक चॅनेल आहे बानाईचा, लांब लांब का बानाई, ते लांब लांब का फिरतात? मग त्यांचे रानच तिकडं असतं अर्चुताई. सिद्धू हाके बानाई ताई, त्यांना भरपूर पेमेंट चालू आहे बरं का अर्चुताई. ते चारणीला जातात तिकडं चारणीला, दुसरे गावोगाव का फिरतात? मग ते आपल्या गावात चारा नसतो ना एवढा पुरेपूर उपलब्ध. मग असं लांब लांब गेलं, आम्ही आलो जसं काय नगरकडं, तर तुमच्या इकडं बकरं नाही, मग तुमच्या इकडच्या शेतीतला आम्हाला जास्त चारा भेटणार. आणि बकरांना पण हवामान ते हे होणार कसं, वेगवेगळ्या गावांना फिरलं ना ताई तर मग जास्त उत्पन्न निघते असं असतं. आणि चारा भरपूर प्रमाणात भेटतो. एका जाग्यावर असल्यावर बकरं तिथला चारा खाऊन खाऊन कंटाळलेले असतात. आपल्याला कसं रोज भाजी एक केल्यावर आपण कंटाळतो, तसंच बकरांचं रोजचं जर नवीन नवीन चारा भेटला तर चांगली उत्पन्न भेटते, असं असतंय. कोकण तिकडे ही हा मग तिकडं असतोय त्यांचा वाडा. मग वाडा रोजचा बदली बदली ठिकाणी राहतो वाडा. या एका जागेवर नाही राहत, बदली बदली राहत. म्हसवड ते बीडला जातात हो का? हो. सियाताई नमस्कार. मनीषाताई कुठे गेल्या? आज तीन चालला असं नाश्ता बिष्टा राहुल दादा. सकाळची कामं गडबडीत. सियाताई नमस्कार. गणपती भाऊकडं चारा बदली असला ना मग बकरं पण आवडीनं खात्यात आणि नाश्ता त्यांचा म्हणजे आपल्याला कसं भारी भारी असल्यावर थोडंसं जेवण, तसंच आहे मेंढरांचं पण अर्चुताई. बाळासाहेब दादा नमस्कार. चांगला चारा असल्यावर चांगलंच उत्पन्न, पोटभर भेटलं पाहिजे फक्त. नमस्कार सर्वांना. मी खूप दिवसापासून विचार करत होते म्हणून विचारले, कारण तुम्ही एवढे लांब जात नाही. हां, आम्ही नाही. आता आपलं कसं आहे ताई, राजगौरी बारीक आहेत, आई बाबा म्हातारे झालेत, शेती आहे घरी. असं फोन आला का लगेच निघावं लागते बीडला, नुसता डोंगर आहे की हो दादा. मग काय होतंय, मग आपल्याला घरचं पाहावं लागतंय. बाबांना गाडी येत नाही, कार्यक्रम असले तर कार्यक्रमांना जावं लागतं कोणच्या, सगळंच असं आहे, घरचं थोडंसं कमी आणि बाहेरचं सगळंच बघावं लागतंय, असं आहे आमचं. आणि या गावात अर्चुताई ओळख झाली ना. हो बरोबर आहे. इथं ओळख झाली मग कसं तुमचे भाऊ गेले पण तरी असं कोणाला म्हणलं दादा बादा बाबा तर कोणी येतो थोडा वेळ हानू बिनू लागायला, बकरं कोंडू लागायला जोडीदार. इथं माझे भाऊन भाऊचं पण ह्या गावात आहे ताई. रात्रीचं जोडीदार म्हटलं तरी मग येत्यात. दुसऱ्या गावात जायचं प्रायव्हेट म्हणजे तिथं करमणार आपल्याला ओळख नसणार, आपल्याला रान माहीत नसणार, लोक कसे कसे नाही. बाहेर गावाला जायचं म्हणजे दोन तीन माणसं फिक्स वाड्यावर पाहिजे तेव्हा जमतंय, मग तसं जमत नाही. डोंगरात मेंढरं घेऊन जातात. नमस्कार बाबासाहेब दादा, राहुल दादांकडून. हो, सुरक्षित वाटते. मग थोडंसं फरक पडतो माहिती का दुसऱ्या गावांचा, जिथं कायम आपण आहे तिथला थोडा फरक पडतो. जय मल्हार सर्वांना, जय मल्हार दादा. वहिनी, आपल्या एका मेंढपाळ बांधवानी वाड्यावर CCTV camera बसवला हवेत. हा ना, बसवला असेल दादा, कारण आता सध्या आहे ना प्रमाण पण वाढले जरा. जय मल्हार दादा. 15 गाव का हवेत नाही, हवेत नाही, हवेत नाही आहेत. जय मल्हार ताई, जय मल्हार दादा. कुठून बोलताय तुम्ही? बसवले असतील, कारण भीती पण तशीच सुटली बरं द्या. हाय वहिनी, नमस्कार. नमस्कार मोनाली ताई, खूप दिवसांनी आले, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कशी आहे तब्येत वगैरे, काय म्हणते? पटपट लाईक करा, कमेंट्स करा सर्वांनी छान छान. CCTV बसवण्याची गरज आहे, पण वाडा रोज एका ठिकाणी जातोय, कुठं कुठं बसवायचा असं पण आहे ना. 6 नंबर लाईक डन झाला का? 6 नंबर लाईक डन, धन्यवाद. मोनाली ताई नमस्कार. हनुमंत दादा, गणपती दादा नमस्कार. मोनाली ताई, सकाळी सकाळी जी लाईव्ह दिसेल तिथं 2-3 कमेंट्स लाईक करते. ओके. हनुमंत दादा नमस्कार. गणपती दादांकडून वाडा रोज फिरस्ती आहेत तरी कसं काय? हां, हवेत जमत असेल मग. झाला का ताई टी? हो, स्वयंपाक पण झालाय माझा आता. मेथीची भाजी आणि भाकरी, आता एकच भाकर बनवायची झाले, पण धूर लय झालाय. 2 मिनिटं बोला तुम्ही.
हनुमंत दादा थांबा बरं का, जाऊ नका. नमस्कार मोनाली ताई, नमस्कार. दादा कुठे गेले? घरी गेलेत सोलरवर. हां बरोबर. आमच्या घराला 5 CCTV कॅमेरे आहेत वहिनी साहेब. राहुल दादा नमस्कार. 4 कॅमेरे आहेत. मग आता तुम्ही शहरातच राहताय म्हटल्यावर तुम्हाला कॅमेऱ्याची गरजच आहे ना. हे का भाजी शिजलीच, आता बंद करणार आहे गॅस. नाही का आहे ना गॅस, या बघा ना दादा. 300 मेंढ्या आहेत, असतील असतील. या काय गॅस आहे, मेथीची भाजी आणि चुलीवर भाकरी, गॅसवर नाही भाकरी दादा. दादा मी रात्री आलते बरं का तुमच्या गावात, ढोकीमध्ये आले होते मी रात्री. हनुमंत दादा कोण? हनुमंत दादा जय मल्हार राहुल दादांकडून. हनुमंत दादा मी रात्री ढोकीला आलते बरं का, 11 साडेअकराला वाड्यावर पोचले. तिथं ना तुम्हाला म्हटलं त्या पाहुण्यांच्या घरी पाची होती, त्यांचं नाव आहे दिनकर, दिनकर नरे. तेच सांगायचं होतं, बरं झालं तुम्ही त्यांचं नाव. आमचा व्यवसायामुळे वहिनी साहेब CCTV गरज. हां बरोबर आहे ताई, तुम्हाला तर पाहिजे. आता तुम्ही एवढ्या सिटीत राहताय नगरमध्ये म्हटल्यावर. धूर आहे ना जास्त बोलूनच देत नाही मला, त्यामुळं कमेंट करा. थोडंसं डोळ्याला पाणी आलं का मला लई त्रास होतोय. पण चुलीवरच्या भाकरी आवडतात, त्या गॅसवरच्या नाही आवडत मला. धूर आला का कमेंट वाचता येत नाही मला. जय मल्हार. आपल्या राहुल दादा कोकरे यांना हनुमंत दादांकडून खूप छान ताई, एवढी कामं असून पण वहिनी स्वच्छता खूप छान वहिनी. हो हनुमंत दादा नमस्कार हो. हा ताई, मलाच आवडत नाही ते लय असं गिजगीज राडा मलाच नाही आवडत. थोडंसं टेबल. हनुमंत दादा नमस्कार हो. हनुमंत दादा बोला हो. तुमच्या गावाला आलते मी रात्री ढोकीला, तुमच्या आठवण पण झालती, पण आता तुम्ही भाळवणीला आहे सध्या. दिनकर नरेची बहीण भावाला आहे हो का? अहो मग त्यांच्याच घरी आलतो आम्ही रात्री, कारण माझी मावळण सासूची सून येते. ताई मोबाईल काय मोनाली ताईचं गाव कोणतं तुमचं? मोनाली ताई गावाचं नाव सांग. आणखी पाहते कोणी लाईव्ह चालू, लाईक कमेंट्स करते. ओके ओके चालतंय. दिनकर नरेंच्याच घरी आलते मी रात्री. लेटच झालं बकरं कोंडले, थोड्या वेळ तिथं थांबलो, जेवण केलं आणि लगेच रिटर्न मी वाड्यावर मुक्कामी आले. दादा मोनाताई तुमच्या गावाचं नाव सांगा राहुल दादांना. हनुमंत दादा त्यांच्याकडून नंबर घ्या मग तुम्हाला. आमचं नाव सांगा त्यांना.
दिनकरची नरेची बहीण भावाला आहे. हनुमंत दादा आहेत का गेलेत? राहुल दादा जॉबला नाही गेले? हनुमंत दादा कमेंट करा चला पटकन.
झालं काय? ते काय ते बनवती का ते?
बोला, कमेंट्स करा. हाय काय म्हणते बघ.
काय?